आज आपण आषाढी एकादशी निमित्त भगर आणि साबुदाणा वापरून नेहमीच्या प्रका पदार्थांपेक्षा वेगळा पदार्थ बघणार आहोत. यापासून आपण मऊ लुसलुशीत जाळीदार असे उपासाचे डोसे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहू. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी एका पातेल्यात एक वाटी भगर घेऊन स्वच्छ धुवून घेतली. मग त्याच वाटीने अर्धा वाटी साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्यातच मिक्स केला. आता हे आपल्याला तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचे आहे, म्हणजे मग साबुदाणा नीट भिजतो. भिजवलेल्या मिश्रणातले जास्तीचे पाणी काढून घेतले. साबुदाणा वाटला जायला जास्त वेळ लागतो म्हणून एकदम बारीक वाटलं जाईल इतक्या वेळ वाटून घ्यायचं. आता हे पाणी काढलेले मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात चवीपुरेसे मीठ, दोन चमचे दही आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घातल्या. आता हे मिक्सरला लावून एकदम बारीक वाटून घेतले आहे. हे वाटलेले मिश्रण पातेल्यात पातेल्यात काढून त्यात थोडे पाणी घालून नीट ढवळून घेतले. हे बघा, ही अशी कन्सिस्टन्सी हवी. इकडे गॅसवर तवा ठेवून गरम करून घेतला आणि मग थोडे तेल लावून त्यावर पाण्याचे हपके मारले आणि म्हण म्हणजे बॅटर तव्याला चिटकणार नाही. मी या डोशांसाठी नॉनस्टिक तवा वापरणार आहे. मग पातेल्यातले दोन चमचे बॅटर तव्यावर सोडून मध्यम गॅस फ्लेमवर खालून व्यवस्थित शेकवून घेतले. कडा सुटायला लागल्यावर वरच्या बाजूने थोडे तेल लावून घेतले. तुम्ही तूपही लावू शकता. आणि मग परतून दुसऱ्या बाजूनेही एकदम छान शेकवून घेतले. आता हा आपला मऊ लुसलुशीत जाळीदार असा डोसा तयार आहे. तुम्ही हा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर आणि दह्याबरोबर किंवा बटाट्याच्या उपासाच्या भाजीबरोबर सर्व करू शकता. उपासासाठी हा एकदम पोटभरीचा नाश्ता होतो. तुम्हाला जर अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा.